Hello.
अरे बोला ना. हा.
2nd Response sheet. नमस्कार मित्रांनो, महिला व बालविकास विभागामध्ये आपण पहिली रिस्पॉन्स शीट बघितलेली असेलच. पहिली रिस्पॉन्स शीट लागून एक महिना उलटलेला आहे, तरीही दुसरी रिस्पॉन्स शीट लागलेली नाही. तर याच संदर्भात आपल्याला स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे या नंबरवर कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली आणि किती चांगल्या पद्धतीने तेथील अधिकारी बोलतात हे आपण कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकू शकता. हॅलो
बोला.
सर, महिला व बालविकास विभागात कॉल लागलाय का?
हो, कॉल लागला. काय काम आहे, बोला ना.
छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय सर. हॅलो.
अरे बोला ना. हा.
2nd Response sheet.
ते वेबसाईटवर कळेल, फोन नाही करायचे इकडे, वेबसाईटवर कळेल ते.
मग कोणाला विचारायचं, फोन नाही करायचे तर?
वेबसाईट बघत राहायचे, वेबसाईट बघत राहायचे.
काहीतरी तारखा वगैरे काहीतरी टाकायला पाहिजे ना तुम्ही.
ते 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 काय नसते, ते निश्चित नसते ते, त्याला काय तारीख दिलेली नसते एवढ्या दिवसात करावं म्हणून. ते चालू आहे, ते TCS स्तरावर चालू आहे, आमच्याकडे नाही फोन करायचं, वेबसाईट बघत राहायचे.
असं असते का?